आणि ती नोटा मोजायला लागली.
अरे वा.
काय झालं, काय कळालं नाही झालं. 1 डॉलर घेतला ना गिळून बाईने.
हो म्हणा, बापरे, 10 ना डॉलर गेले ना.
मग?
भाऊ, पैसा गिजत नाही ना, माणूस मरी जास काका हो.
घाम फुटला घाम.
घाम फुटा सारखंच आहे ना.
मग बायको गाभण होती भाऊ.
हो काका ना, गर्भधर मग, गर्भधर का गाभण होती, गाय म्हैस का ती?
एवढं पण नाही येत रे भाऊ.
नाही येत तर मग प्रेग्नेंट म्हण.
मराठीची अडचण आहे तर तू इंग्लिश सांगू राहिला.
मग रे भाऊ, दवाखाना मुली जातो ना.
उचलले, नेले ना दवाखान्यात.
मग रे भाऊ?
डॉक्टर म्हणे, काय झालं? म्हणलं, साहेब, यांनी 10चा ठोकळा गिळून घेतला.
हा.
मग एवढा घाबरतो का म्हणे.
म्हणजे लोकांना वाटलं यासले काय घाबरावं बा.
त्याने दोन गोळ्या दिल्या.
कोणत्या?
एक उलटी होईल म्हणे.
हा.
एकने जुलाब होईल म्हणे.
काका, उलटी पुढून वस, जुलाब मागून वस, का उलटी मागून वस आणि जुलाब पुढून वस?
हा, ते आता तो बघ कुठे बी.
हा.
घेतल्या दोन गोळ्या, बायको उचलली, आणली घरी.
हा.
दिल्या दोन गोळ्या.
हो.
भडा भडा दोन उलट्या झाल्या.
मग 10 ना डॉलर पडना होय ना भाऊ.
नाही ना रे भाऊ, तिथं तर भानगड वाढली मग.
काय जाय?
पहिल्या उलटीमध्ये 2च रुपये पडले.
2 रुपये?
2 रुपये पडले न दुसऱ्या उलटीमध्ये 1 रुपया पडला त्याला.
का रे भाऊ? बायकोने 10 ना डॉलर गिळले ना.
हो ना, हो ना, हो ना.
उलट्या जाया दोन.
दोन.
पहिली उलटीमा पडना 2 रुपया.
2 रुपये.
दुसरी उलटीमा पडना 1 रुपया.
1 रुपया.
बय ना, 10 ना डॉलर ना सुट्टा कस काय बय ना भाऊ मधमा?
मग एखाद्या वेळेला मधल्या पोरांनी केल्या असेल.
का बरं मधमा बँक खोलेल्या का? मला पण सांगू, बाबा सांग.
ड्युटीला टाइम झाला, काही खोटं बोलायचं तर ए.
चालायचं.
जाऊ द्या बाबा, गाढव आहे.
ए.
तो जाऊ द्या तिकडे.
जा, तुमच्या आईला घेऊन या.
माझी आई तर मेली हो.
अरे तुझी आई नाही, माझी आई नाही.
माझी आई.
नाही, महाराणी दरबारात.
आई.
नाही, माझी आई आण नाही तर.
नाही, तुम्ही मायका झालाय.
आई साहेब, दरबारची आई साहेब.
जा लवकर.
हो. चालू.
4 किलोमीटर पाय पाय जाना है आते आपले.
नाही ना, आपल्या बापाने गाड्या घोड्या ठेवलेत ना.
नाही, पाय पाय जाणं पडेल.
चाल.
चाललंय काका.
हा आला आईचा महाल.
होय ना, पाय बी उचला नाही तर माल गया.
पाय उचलून कुठं चालशील? इथंच फिरशील ना.
हा, हा, बरं, एक काम कर.
आवाज येतो.
दे तू आवाज.
आई साबण.
नाही तर मग निरमा पावडर. अरे आई साहेब म्हण रे, साबण नाही अंगले लावाना.
तुला येत नाही तर मग मला बोलू देत आहे.
हा, तूच तर बोलली राहिला.
आई साहेब, अहो आई साहेब.
काय रे बाबा?
प्रणाम आहे.
आशीर्वाद.
नमस्कार आई साहेब.
काय आला?
तुम्हाला महाराजांनी त्वरित बोलावलं आहे.
अरे, अरे, अरे.
नाही तर मग मक्का मा सांग.
ए, ए.
अरे, त्वरित म्हणजे ताबडतोब.
हो, तुमच्या आबांना माझी आठवण झाली.
हा.
तुम्हाला घ्यायला पाठवलं.
हो.
तुम्ही लगेच आलात. पण काय रे बाबा, मी पण आले असते.
हा.
पण कसे, माझे काही कामं बाकी आहे.
तुम्ही एक काम करा, आलेत ना, जाऊन तुमच्या आबासाहेबांना कळवा. आई साहेब त्यांची कामं पुढे जा.
नाही नाही, आम्ही तसे जाणार नाही.
का?
महाराजांनी आम्हाला हुकूम दिलाय.
कसला?
त्यांनी सांगितलं, येताना तुमच्या आईला मध्ये घालून आणा.
आई मध्ये कुठं?
संरक्षण खातं, मी पुढे, तुम्ही मध्ये, हा मागून.
बंद करा संरक्षण खातं. अय नाटक्या, हात कुठं डोळा कुठं? राष्ट्राची राणी मी, स्वतःचं संरक्षण मलाही करता येते नाही का? आणि मी जा का?
नाही नाही.
का?
आम्ही जाणार नाही.
का जात नाही?
नाही.
जा ना, निघ ना काळ्या.
काय खबर?
राहतो कोणा कोणा तिकला स्वभाव.
अरे विचार कर, ह्या बाईला एवढं एवढं सुद्धा सहन होत नाही.
बरोबर आहे.
आहे की नाही?
हाव.
मग मला तर हा विचार पडला.
काय रे भाऊ?
बाईला जर एवढं एवढं सहन होत नाही, मग आपल्या बाबांनी एवढे दिवस कसे काढले असतील?
तुले काय करणार रिकामा भानगडी? बाबा कसं का काढे ना, बाबा हातवर का बा काढे ना, रिकामा का बरं काम करणार ना. चाल, ड्युटी बाय ड्युटी. अजून 4 किलोमीटर पाय पाय जाणार आहे आपले.
चालू.
बाबा वाट देखत होई, चाल पटकन चाल.
आला दरबार.
पहिला जागा बी सोडून जाऊ, आला दरबार.
ए अरे, मार्कात विचार कर ना.
बोलताना विचार कर जाय ना मग जरासा.
सांग, बाबाला सांग.
महाराज, ओ महाराज.
काय रे?
या महाराज, महाराज.
आली का? ए, ए, आलो ना मी.
हा, बाबा.
मला वाटतं तोच आहे.
आली का महाराणी?
म्हणजे तुम्हाला अजून आईचा वास आला नाही?
बाबा, बाबा, काय इंग्लिश कुत्रा आहे का बाबा?
कुत्रा आहे मी.
आहे आहे.